तर नमस्कार मित्रांनो, आजचा विषय असा आहे की शेतकरी मला प्रत्येक वेळेस विचारतात की आम्ही एवढी इन्व्हेस्टमेंट करतो, एकरी एक चार ते साडेचार लाख रुपये पहिल्या वर्षी खर्च करतो आहे, तर आम्हाला ही झाडे पहिल्या वर्षी एकरमध्ये किती उत्पन्न देऊ शकतात? तर मित्रांनो, आज आपण त्याच विषयावरती बोलू. हा आपला गेल्या वर्षी नु जूनमध्ये लावलेला प्लॉट आहे. तर याला आता एक एक वर्ष आणि एक महिना कंप्लीट झालेला, म्हणजे तेरा महिन्याचा प्लॉट आहे. तर हे पाहू शकता आपण, पहिला तोडा तर गेलेला आहे ऑलरेडी, तर आता हा दुसरा तोडा आहे. तर दुसऱ्या तोड्यासाठी आपण याच्यावरती फळं पाहू शकता. ते एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, हे आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, तिथे एक चौदा, इकडं पंधरा, सोळा, सतरा, अठरा. तर मित्रांनो, सरासरी याच्यावरती एक अठरा फळं आहेत. हे पाहू शकता आपण. याच्यावरती पण पाहू, ह्याच्यावरती पण एक, दोन, तीन, ते तीन, हे एक, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा आणि तिथे एक वरती सोळा. तर याच्यावरती सोळा, त्याच्यावरती अठरा. आता याच्यावरती पण पाहू आपण, एक, दोन, तिथं वरती तीन, एक, चार, पाच, सहा, सात, तिथे वरती एक आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा. तर एक सरासरी प्रत्येक झाडावरती एक पंधरा सोळा, पंधरा सोळा, अठरा, वीसपर्यंत फळे आहेत. तरी सरासरी जरी आपण एका झाडावरती दहाच फळे पकडली, समजा काही ठिकाणी जास्त असतील, काही ठिकाणी कमी असतील, समजा दहा जरी फळे पकडली तर एका एकरमध्ये जर समजा सहाशे पोल बसले, दहा फळं गुणिले सहाशे, सॉरी आपण पोलचा हिशेब न काढता एक पोलचा हिशेब काढू आणि त्याच्यानंतर एकरचा हिशेब काढू. तर दहा फळं आणि एक फळाची ॲव्हरेज साईज जर तीनशे ग्रॅम धरली तरी एक फळ एक तोड्याला तीन किलो माल देणार आहे. तर एक प एका तोड्याला तीन किलो माल, तर एक सो स सहजा सात ते आठ तोडे होतात. तरी समजा आपण सहा जरी तोडे धरले तरी तीन गुणिले सहा बरोबर अठरा किलो माल एक पोल आपला एका वर्षामध्ये देणार आहे. तर अठरा किलो माल आणि एका एकरमध्ये जर समजा एक सहाशे जरी पोल धरली तरी अठरा गुणिले सहाशे बरोबर दहा हजार आठशे किलो माल आपली आपला एक एकरचा प्लॉट पहिल्या वर्षी देऊ शकतो, जर प्लॉट आपण या पद्धतीमध्ये जपला तर. अशा प्रकारची ब्रांचिंग, फुटवे, मुळी वगैरे सगळं जर असं प्रकारे व्यवस्थित असेल तर आपला एक एकरचा प्लॉट पहिल्या वर्षी दहा टनापर्यंत उत्पन्न देऊ शकतो. मी तर म्हणतो दहा टन प्लस मायनस दोन करा आणि एक आठच टन उत्पन्न धरा. आठ टन उत्पन्न आणि बाजारभाव एक ॲव्हरेज पन्नास जरी धरला, सध्या आता प्लांटिंग वाढत आहे त्याच्यामुळं रेट कमी होत चालले, जरी पन्नास रुपये जरी बाजारभाव धरला तरी आठ टन गुणिले पन्नास बरोबर चार लाख रुपये ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट तुमचा पहिल्याच वर्षी देऊ शकतो.
हो मित्रांनो, ही खरी गोष्ट आहे. एक तुम्हाला आता स सगळं दाखवतो आहे. चार चार लाख रुपये उत्पन्न देऊ शकतो. तर अशा प्रकारे एवढे उत्पन्न देऊ शकतो. तरी जरी काय अधिक माहिती लागत असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला माझा नंबर देतो आहे, तुम्ही मला संपर्क साधू शकता. Thank you. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.